फडतरवाडी तालुका कोरेगाव येथील पवारांची फड नावच्या शिवारात असलेल्या गावातील कृष्णा जाधव यांच्या वस्तीवर महिन्यात सलग तीन वेळा बिबट्याने हल्ला करून त्यांची दोन कुत्री आणि एका वासरावर हल्ला करून ठार केल्याची घटना घडली आहे. सलग दोन वेळा झालेल्या घटनेनंतर त्यांनी आपल्या वस्तीवर सीसीटीव्ही कॅमेरा बसवला. अखेर या कॅमेऱ्यात बिबट्याला त्यांनी कैद केलं. मात्र वनविभाग या बिबट्याला कधी कैद करणार असा प्रश्न भयभीत कृष्णा जाधव यांच्यासह फडतरवाडी गावातील लोकांना पडला आहे. याबाबत त्यांनी कोरेगाव वनविभाग यांना कळवल्यानंतर वनविभागाने या ठिकाणी येऊन बिबट्याचे ठसे तपासले. मात्र आता वनविभाग या बिबट्याला कैद करण्यात अजून किती दिवस लावणार असा प्रश्न जाधव कुटुंबियांना पडला आहे.
आलेलो आहोत कोरेगाव तालुक्यातल्या फडतरवाडी या गावामध्ये आणि या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून इथल्या शेतकऱ्यांना एक वेगळीच समस्या जाणवू लागली आहे. खरं तर शेतीचा हंगाम सुरू आहे, शेती कामामध्ये शेतकरी व्यस्त आहेत आणि असं असताना या भागातील काही या गावातील काही वस्त्यांवरती बिबट्याचा वावर आढळला आहे आणि त्याच्यामुळं इथलं जनजीवन भयभीत झालेलं आहे. खरं तर वस्त्या या गावापासून दूर डोंगरालगत असतात आणि अशा ठिकाणी राहणारी लोक ही या बिबट्याच्या वावरामुळं आणि त्याच्या दिसण्यामुळं मोठ्या प्रमाणावर भयभीत झालेत. आपण आलेलो आहेत या फडतरवाडी गावाच्या शेजारी असलेल्या जाधव वस्ती या वस्तीवरती आणि या वस्तीवरतील जे नागरिक आहेत त्यांना गेल्या काही दिवसापासून सातत्यानं बिबट्या दिसतोय, त्या या ठिकाणी येतोय, त्यांची पाळीव प्राणी आहेत त्यांची हत्या करतोय आणि पुन्हा तो त्याच्या आदिवासामध्ये निघून जातोय. परंतु बिबट्याच्या सातत्यानं येण्यामुळं हे नागरिक जे आहेत, जे याच वस्तीवरती वास्तव्याला आहेत, ते मोठ्या प्रमाणावरती भयभीत झालेत. त्यांचं जनजीवन ठप्प झालेत. महिला वर्ग आपल्यासोबत आहेत, त्यांनी तर स्वतःला त्यांच्या घरामध्येच कैद करून घेतलं आहे. दिवसाही त्यांना घरातून बाहेर यायला भीती वाटते असं त्यांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊयात नक्की बिबट्याच्या बाबतीत यांचा अनुभव काय आहे आणि कशा कुठे त्यांनी त्याचा आदिवास पाहिला.
साधारणपणे आपण दोन महिने झालं आपण इथे बिबट्याचा वावर बघतोय.
पण साधारणपणे आपल्याला इथं माझी तीन कुत्री आणि एक वासरू त्यांनी मारलेला आहे. जवळजवळ मी त्याला कॅमेरा बसवल्यानंतर दोन वेळा कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे, त्यामुळं लोकांना त्याची जाणीव झालेली आहे.
या अ, वस्तीवरती तुम्ही साधारण किती कुटुंब आणि किती वर्षापासून वास्तव्याला आहात?
इथं साधारणपणे पस्तीस वर्ष झाले माझ्या वडिलांसकट मी इथं राहत होतो. आता वडील गेलेत, पण आता आम्ही तीन कुटुंब इथं आहेत सध्या. बाकीचे बाहेर कामानिमित्त बाहेर आहेत. आत्ता तर सध्या आम्ही तीन कुटुंब म्हणजे जवळजवळ चार लेडीज आणि आम्ही तिघ जण.
आणि अ, तुम्ही कॅमेरा लावल्यानंतर तुम्हाला ते निदर्शनामध्ये आली गोष्ट, तर किती बिबट्या आहेत आणि तुम्ही कॅमेऱ्यामध्ये खातरजमा केल्यानंतर ते वन विभागाला कळवलं कसं काय?
नाही, कॅमेऱ्यामध्ये तर एकच दिसतोय, पण दोन्ही फुटिंगला फुटेजला वेगवेगळा दिसतोय बघा. एकामध्ये साधारणपणे मादी वाटते, तिचं पोट जरा जास्त वाटते, आणि एकामध्ये अं, बिबट्या जरा थोडी हाईट वाटते. दोन्ही तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर त्याच्यामध्ये तुम्हाला समजून येईल.
आणि मग हे बिबट्या आढळल्यानंतर तुम्ही वन विभागाकडे याची तक्रार वगैरे केली किंवा काय मागणी केली?
तक्रार केली वन विभागामध्ये आपण तक्रार केली याची. त्यांनी तक्रार केल्यानंतर त्यांनी साधारणपणे चार आठ दिवस काय केलं नाही, पण चार आठ दिवसांनी त्यांनी पिंजरे आणून लावायला सुरुवात केली. पण ते सकाळचे आणून ला संध्याकाळी आणून लावतायत आणि सकाळी काढून घेऊन जात आहेत.
अं, आपल्यासोबत अजून एक अ, ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय नक्की जीवन लोकांचं कसं बंदिस्त झालंय? तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की लोक दिवसाही घराच्या बाहेर पडायला घाबरतात, मुलांच्यावर परिणाम झालाय.
मी युवराज फडतरे. आणि मी सध्या फडतरवाडीत गावातच राहतो, परंतु बिबट्या आल्याचा इकडे वावर असल्याचं समजल्यानंतर मी यांना भेट देण्यासाठी आलो होतो, थोडं मॉरल सपोर्ट देण्यासाठी आलो होतो. तर त्यांची अवस्था खूप दयनीय झाली आहे. मुलांचं शाळेत जाण्याचं लिमिटेशन झालेलं आहे आणि बाकी ज्या महिला आहेत त्या घराबाहेर पडायला भीतात. तरी ह्याच्यावर आणि हां
मुलं बाहेर
मुलं आता हे पालक शाळेत सोडायला जातात, शाळेत आणून घरी, शाळेतून घरी आणायला जातात. खेळणं त्यांचं पूर्णपणे बंद झालंय, घराच्या बाहेर पडत.
तर या बिबट्यामुळं एकूणच मुलांच्यावरही मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला आहे. जी इथं खेळणारी बागडणारी मुलं आहेत ते बिबट्याच्या दिसण्यामुळं आणि त्याच्या चर्चेमुळं ही घरामध्ये कैद झालीत. संध्याकाळचं शाळेतून आल्यानंतर फक्त घरामध्येच खेळायचं, सकाळी पालकांच्या संरक्षणामध्ये पुन्हा शाळेत जायचं, असं त्यांचा दिनक्रम आहे. परंतु इथं काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या प्रचंड धास्तावलेल्या आहेत. त्यांचं दैनंदिन जीवनामध्ये रोजची कामं ही घराच्या बाहेर करावी लागतात, परंतु त्यांचा अनुभव काय आहे आणि त्यांच्या मनामध्ये काय भीती आहे हे आता त्या सांगतात. तुम्ही सांगा काय नाही.
आम्हाला एवढंच वाटतंय की लवकरात लवकर त्या बिबट्याला धरावं, कारण की आम्हाला रानातले सुद्धा काम करता येत नाही आणि आमच्या रानात पण कोण महिला येत नाहीत कामाला त्या भीतीने. त्यामुळे लवकरात लवकर त्याला पकडावं. आम्हाला खूपच भीती आहे. आमची कुत्री ही रक्षणासाठी असतात, ते आम्ही घरात घेऊन राह राहतो रात्रीचं.
आणि मग शेतातली कामं सगळी आता ठप्प आहेत.
आता काहीच नाही झालंय, शेतात जाऊन बघू शकता तुम्ही. कारण की भीतीमुळं ना आम्हाला खूपच भीती वाटते, म्हणून आम्ही आम्ही काही जात नाही शेतामध्ये आता.
एकूणच काय तर हा पुरुष वर्ग कामानिमित्तानं बाहेर पडत असतो. अशा वेळी मुलं शाळेमध्ये जातात आणि घरी असतात त्या फक्त महिला, आणि महिलांच्या म- मनामध्ये जी प्रचंड भीती तयार झाली त्याच्यामुळं या महिला घरातून बाहेर पडायला अं, धजावत नाहीत आणि शेती कामं शेतीतली कामं ही बऱ्यापैकी यांच्या जीवावर चाललेली असतात. परंतु या भागामध्ये जाधव वस्ती परिसरामध्ये बिबट्याचा वावर आहे अशी चर्चा ऐकल्यानंतर शेतमजूरही या भागामध्ये यायला आता कचरतोय आणि त्याच्यामुळं इथल्या शेतकऱ्यांचं शेतीचं कामही मोठ्या प्रमाणावर ठप्प झालंय. एकूणच बाहेर गेलं तरी भीती आहे आणि नाही गेलं तर शेतीचं नुकसान आहे. अशा दोन्ही संकटामध्ये इथला शेतकरी सापडलाय. त्याच्यामुळं वन विभागानं तातडीनं पावलं उचलून इथल्या बिबट्याचा कुठंतरी त्याच्यावरती उपाययोजना कराव्यात अशा प्रकारची मागणी इथला सर्वसामान्य माणूस आणि नागरिक करतोय. प्रकाश राजे, महाराष्ट्र, फडतरवाडी, सातारा.